AB मराठीच्या लोकसभेच्या राजकीय कट्ट्यावरती मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. खरं तर काल अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांची बैठक संपन्न झाली. तिथून मराठा बांधव जे आहेत ते एक वेगळा मेसेज घेऊन निघालेले आहेत आणि मी सध्या तांदूळवाडी या गावामध्ये आहे. या अनुषंगानं नेमकी मराठा समाजाची भूमिका लोकसभेच्या अनुषंगानं काय असणार आहे, माढ्यातला तिढा जो आहे तो नेमका कसा सुटणार आहे आणि नेमकी काय भूमिका घेऊन लोक आज कालच्या बैठकीनंतर आज विचार करतायत. इथं अनेक तरुण युवा मंडळी जे आहेत ते या ठिकाणी बसले आहेत. या सगळ्यांशी मला जो आहे तो सगळ्यांशी संवाद साधायचा आहे. नमस्कार सगळ्यांना.
जय जिजाऊ.
जय जिजाऊ. काय सांगसाल, काल बैठक संपली, आज आदेश घेऊन आलाय, माढ्यातली राजकीय परिस्थिती तुम्ही बघताय, नेमकं या सगळ्या दृष्टीनं येणाऱ्या लोकसभेला कसं बघताय, काय करणार आहे तुम्ही?
सर्वप्रथम जय जिजाऊ. तर काल मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एक महत्त्वपूर्ण असा निर्णय झालेला आहे आणि हे माढ्याचा तिढा एकट्याचा नाही, पूर्ण महाराष्ट्राचं सगळं तिढं चालू झाले ते. आता तिढाचं कारण म्हणजे फक्त मराठा आरक्षण आहे. ह्या मराठा आरक्षणाला डावलल्यामुळं विस्थापित असतील, प्रस्थापित असतील, सरकारमधले असतील, बिगर सरकारी असतील, माजी आजी आमदार खासदार जेवढे कोण असतील ह्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची आहे आपल्याला ह्यावेळेस. आणि ह्यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं मनोजदादा जरांगे पाटलाच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण ताकदीनं उतरणार आहे आणि उतरलेलो पण आहे. जर तुम्हाला ह्याचं लाईव्ह बघायचं असेल तर तुम्ही त्या सभेचं आकडं बघा, 5 लाख, 10 लाख, 50 लाख आकडं जिथं लोकांना तुम्ही पदरच्या पैशानं घेऊन जाताय, खाया प्याय देताय सगळे, तरीसुद्धा लोक आज त्यांच्या सभेला कुणाच्याच जात नाही.
हे मनोज दादांचं ठीक आहे, आरक्षण कुणामुळे मिळालं नाही वाटतं तुम्हाला?
आरक्षण हे आपल्याला तुम्हाला सांगतो, ह्या सरकारची जी भूमिका आहे ह्या सरकारच्या भूमिकेमुळे मिळालं नाही. आता आपल्याला इथं वैयक्तिक कुठल्या पक्षाचं नाव घ्यायचं नाही, कारण राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, ह्यांनी सगळ्यांनी सत्ता भोगलेली आहे पहिलीच आणि ह्यांनी कुणीच ह्याच्यावर मार्ग काढलेला नाही. आणि जे आपण आरक्षणात असताना आमचा समाज मराठा असताना सुद्धा ह्यांनी दिलेलं नाही, त्याच्यामुळं हे तर नाव कोणाच घ्यायचं नाही, हे सगळं एका माळ्याचं म्हणे आहेत. त्याच्यामुळं ह्यांना त्या एका माळ्याचं म्हणे असल्यामुळं जी काय आता मनोजदादा जरांगे पाटलांनी जी काय आपल्याला आदेश दिला आहे, एक मतदारसंघ एक उमेदवार, त्याच्या पूर्ण ताकदीशी भलं तो उमेदवार कोणत्याही जातीचा 18 पगड जातीतला असला तरी आम्ही त्यांच्या मागं उभा राहणार आहे.
हे समाज म्हणून सगळे एकत्र उभा राहणार.
समाज म्हणून फक्त एखादा, आणि फक्त आरक्षणाचा मुद्दा नाही, ह्याच्या पलीकडे अजून भरपूर मुद्दा काल जरांगे साहेबांनी सांगितले आम्हाला. शेतीचा स्वामीनाथन आयोग असेल, बरेच असे अपंगत्वाचं काय असेल, दिव्यांगाचे प्रश्न असतील, ह्या सगळ्या प्रश्नासाठी लढण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं उतरणार आहे.
हे सगळं सरकारमधलं वातावरण आतापर्यंत सगळं मराठा लॉबीचं राजकारण होतं, आता तर सगळे एकाच जागेला आहेत. राष्ट्रवादी फुटून तिकडे गेले, शिंदे गट तिकडे आहे, तरी मग आता कोण प्रश्न सोडवायचा?
आता कसं झालंय तुम्हाला सांगतो, ही नेतं सगळे एक आहेत, फक्त नेतं एक झाले ते त्यांना वाटते आम्ही एक झालो म्हणून आमचं मतदार एक झाला आहे, ही त्यांचा एक मोठापणात संभ्रम निर्माण झाला आहे. आज ह्यांना जर ही एवढी एक झाली तर ह्यांना उमेदवार का मिळणार? सोलापूरला मिळणार, माढ्यात ह्याला देते ती, त्याला देते ती, त्याचं घेते ती, ह्याचं देते ती, मला पाहिजे, ह्याला पाहिजे, त्याला पाहिजे, ह्यांचंच फायनल होईना. ह्याला एकच कारण आहे, ही एक होऊन सुद्धा ह्यांना ही मार्ग निघणार. का मार्ग निघणार? तर उभा ह्याला करायचं का तर मतं ह्याची त्याला जाते ती, त्याची त्याला जाते ती. आणि या आरक्षणाचा मुद्दा असल्यामुळं ह्यांचं तिढं असं चाललं तर ह्यांनी एक किती बी उद्या वर, आता खाली ही जशी वर एक आहे ती तशी खालीसुद्धा सर्व समाज एक झाला आहे. आता त्यांना काय करायचं ते वरच्या लेवलला करू द्या, एक व्हा, तुम्ही सगळी मिळून खावा, एका ताटात खावा, नाहीतर अर्धा अर्ध खावा, कसं खायचं आहे तुम्हाला तसं खावा. खाली आम्ही ग्राउंड लेवलला सगळी एक आहे. आता
अजून तरुण युवा मित्र या बाजूला आहेत. काय नेमकी ही जी लोकसभेची आता जी भूमिका आहे, ही सगळं राजकारण महाराष्ट्राचं बघतोय, सगळे एका ठिकाणी 3 गट इकडं 3 गट तिकडं आहेत, त्याच्यात एक तरुण म्हणून काय भूमिका आहे लोकसभेला, काय तरुणांचं हे करू?
आज कसं आहे, सगळं सुशिक्षित तरुण वर्ग आहे, सगळ्याला समजतं आहे की राजकारण कुठल्या दिशेला चाललं आहे, म्हणजे कोण फसवते, कोण आरक्षण देऊन पण कशा पद्धतीनं समाजाची दिशाभूल झाली आता आपण बघितलं. म्हणजे एखादा सर्वसामान्य समाजातला युवक 17-17 दिवस उपोषण करतोय आणि त्या युवकावरती तुम्ही SIT स्थापन करताय, म्हणजे किती खर्च झाला असेल हो. एखाद्या व्यक्तीनं नाश्ता दिला असेल, पाण्याची बॉटल दिली असेल किंवा छोटे मोठे सभा तुम्ही आता अनेक प्रकारचे गुन्हे दाखल व्हायला लागलेत. म्हणजे लोकांना समजतं हे की बाबा हे चुकीच्या दिशेनं सगळं राजकारण प्रेशर.
कोण करतंय वाटतंय असं हे सगळं?
मी तर मला वाटतं ही सरकार जे आता चालू गृह खाता आहे, गृह खात्याशिवाय होणारच नाही ना. आणि बघताय की आमच्यातलीच मराठ्याच आमदार आहेत, तुम्ही SIT स्थापन करायची नुसती घोषणा केली तर सगळी आपल्यातलेच आमदार त्याला बाक वाजवून त्याला पाठिंबा देत आहेत. म्हणजे हे आम्हाला म्हणजे आम्ही निवडून दिले लोक, आमच्या समाजातले लोक, आणि ही आपल्याच विरोधात एवढं मोठं एका व्यक्तीपाय तुम्ही त्यांच्या मागं किती ह्यानं उभा राहताय. आणि ती व्यक्ती असा कोण आहे की एवढा मोठा निर्माण केला, आपण निर्माण केला आहे ती, त्यामुळे त्या व्यक्तीला आता आपणाला थांबवायचं आहे. गृह खात्याला जो आता चाललो गृह खाता आहे फडणवीस साहेबाकडं, त्या व्यक्तीला आता तिथंच थारा देऊन चालणार नाही. कारण एवढं तुम्ही आमच्या पाक नरड्याचा घोट घेण्यापर्यंत तुमचा मजल चालली. बघितलं असेल तुम्ही मनोजदादाला किती त्रास होत असेल. अक्षरशः आम्ही त्या दिवशी ती सागर बंगल्याकडे चालली होती, अक्षरशः आम्ही सुद्धा असे वेगळ्या भूमिकेत होतो की आता काही आरपारची लढाई असेल ती जाऊया. आमच्यातले एक दोन युवक ते तिकडनं चालले तर आम्ही इकडनं मुंबईला चाललो होतो. म्हणजे आता काय नाही, संपूयाच म्हणले, असं ना तसं जीवनच आपलं काय राहिले म्हणले. शिक्षण आता हे मुलगा BA B.Ed MSc B.Ed सगळी एज्युकेटेड पोर आहे ती, पण नोकऱ्या नाहीत, काय नाहीत, कशामुळं आरक्षण नाही आम्हाला. मग आम्ही जगायचं कसं आमच्या पुढच्या पिढी आता देऊ शकतंय काय नाही.
कोण आरक्षण कोण देऊ शकते?
आता आपण सत्तेत जायचं आहे आणि आरक्षण घ्यायचं आहे.
आता कोण देईल ह्याची गॅरंटी? ह्यांच्याकडून विश्वास राहणार, कारण काँग्रेस 60 वर्ष होते, त्यांनी आमचं कुणबीची नोंद आहे किंवा कुणबी आमचं दाखलं मिळू शकतात हे आम्हाला आजपर्यंत माहीत नव्हतं. हे मनोजदादांनी कुठं आंदोलन केल्यानंतरही कुणबीच दाखलं माहीत झालं. आम्ही कुणबी हे आम्हाला मनोजदादामुळे कळलं. आता 60 वर्ष आम्हाला माहीतच नव्हतं. म्हणजे आता आपण कोण देईल ह्यांच्यावर विश्वास ठेवून चालणार नाही. आता आपण मनोजदादा सांगते एक एक उमेदवार निवडून द्यायचा आणि आपणच सगळं स्थापन करून आपणच आपलं घ्यायचं.
म्हणजे आता जे प्रस्तावित जे काय गाव तुमचं माढा मतदारसंघामध्ये येतं, भाजपकडून रणजितसिंह निंबाळकरांची उमेदवारी फिक्स आहे, तुमच्या माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटलांचं अजून काय ठरत नाही, पवार साहेबांच्या राष्ट्रवादीकडनं एखादा उमेदवार राहणार आहे.
नाही नाही, यांच्यावरती काय नाही. हम्म. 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 हम्म.
ह्या सगळ्यांच्या उमेदवारी तुम्ही हे कुणाबरोबर राहणार का तुमचं तुमचं?
नाही नाही, आम्हाला मनोजदादा सांगतील तोच दिशा आमची. म्हणजे त्यांनी काही जरी कुठलाही माढा तालुक्यातला कुठलाही असू दे, म्हणजे माढा लोकसभेतला कुठलाही असू द्या, अगदी मराठा समाजात नसू द्या, किंवा मनोजदादांनी सांगितलं ह्या व्यक्तीला मतदान करायचं आपणाला, आम्ही काही बघणार नाही, पूर्ण पाठिंबा देणार. गाव बूथ असेल, सगळं प्रचार यंत्रणा असेल किंवा पोलिंग दिवशी जी काही यंत्रणा असेल ते सगळे आम्ही स्वकरताना सगळे करून त्या ठिकाणी त्या माणसाला निवडूनच आणणार. कारण मराठ्यांना तिथं कमी होता कामा नये किंवा मराठ्याचं खच्चीकरण करता होता कामा नये, मराठा तिथे पराभूत होता कामा नये, कारण आजपर्यंत मराठ्यांनी निवडून दिले, त्यामुळे एक उमेदवार द्यायला काहीच अडचण नाही. आणि सगळ्या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये अशीच परिस्थिती होणार आहे. तुम्ही कालची सभा बघितली असेल, विराट सभा होती, म्हणजे लोक तळमळीनं आलती तिथं, कुणी बोललं नाही, फक्त एक पत्रकार परिषद घेतली मनोजदादांनी, तिथं लोक आलती. ह्यात कुणाला बोलवलंय, फोन केलाय, या या म्हणलंय, निघाला का नाही तुम्ही, असा काय मेसेज नाही, सगळी स्वयंपूर्तीने गेली तिथं लोक. त्यामुळं हा लढा काय आता म्हणजे आरपारची लढाई आहे.
ही आरपारची लढाई आहे असं सगळेजण त्या ठिकाणी सांगतात. हे सगळे महाराष्ट्रातले राजकीय स्थिती सगळे बघताय, हे गट सगळे फुटून गेले, ते सगळे मराठी लॉबी त्या ठिकाणी नेते मंडळी एकत्रित आहेत, महाराष्ट्राच्या विकासासाठी हे सगळे एकत्र आलोय म्हणते, हे सगळं कसं बघताय या सगळ्या?
ही ह्यांच्या स्वार्थासाठी काही करते ती एकमेक जण ह्यांचं स्वार्थ आहेत सगळ्याच ह्याच्या पाठीमाग. निस्वार्थी माणूस असेल तर फक्त महाराष्ट्रात फक्त मनोजदादा जरांगे पाटील एवढा एक माणूस निस्वार्थी माणूस आहे. त्यामुळे मनोजदादानं जे नेतृत्व हाती घेतलेलं आहे त्याला आम्ही पूर्णपणे पाठिंबा आम्ही ताकदीनं देणार आहे, सर्व
ताकदीनं पाठिंबा देणार.
पाठिंबा देणार आहे.
काय सांगता?
बोला.
हा. या इकडे पुढे या. बोल काय बरं, जाऊ दे, काय वाटतंय नेमकं राजकारणाविषयी?
राजकारणातला काय विषय नाही, मराठा आरक्षण हीच विषय तेवढा.
बर, कोण दिलं वाटतं आरक्षण?
आरक्षण कुठलं बी सरकार येऊ द्या, आम्ही जे मनोजदादा उद्या सकाळ जर म्हणलं ही दगड आहे, ह्या दगडाला पुजायचं, त्या दगडालाच पुजायचं.
विषय दुसरा कोण नाही. आपण सगळ्याच्या मागे फिरलो, सगळ्याच्या मागे केलो, आपल्याला काय नामाट्या गुलाल ही चटई उचलन तिकडं बसकरपट्टी ठेवू,
आणि जेवण कुठं मिळतं एवढंच, दुसरं काय नाही.
संध्याकाळी अर्धी देणार, झोपायला लावणार, सकाळी विचारलं तुम्ही जाऊन. हां, ही फक्त एकच गोष्ट आहे. फक्त मनोजदादा जी निर्णय देतेल, दगडाला जर सिंदूर लावा म्हणायचं तिथं त्याला सिंदूर लावायचं.
त्याला शेंदूर लावायचं. या आक्रमक ज्या भूमिका आहेत त्या भूमिका लोकांच्या आहेत. इकडं अजून तरुण सगळ्यांना बोलायचं आहे मला, सगळ्यांशी. काय सांगचाल तरुण एक खरं तर आता तरुणांच्याकडं सगळी शिकलेली पोरं म्हणून त्या ठिकाणी पहिलं राजकारण आता राहिलं नाही, सगळ्यांना सगळं कळतंय.
नाही
हे सगळं बघताय तुम्ही, काय वाटतंय?
नाही, राजकारण पहिलं राहिलं नाही ही तर महत्त्वाची गोष्टच आहे. मागच्या एक 30 वर्षापूर्वी जर परिस्थिती बघितली किंवा 40 वर्षापूर्वी मराठा समाजाला प्रत्येक म्हणजे माझ्या कुटुंबाला किंवा इथं बसलेल्या मराठा प्रत्येकाला जवळपास 20-25 एकरच्या पुढे शेती होती. आज आमची किंवा इतर सगळ्या मराठा समाजाची बघितली तर एक ते 2-3 एकर किंवा काही लोकांना शेतीच नाही अशी परिस्थिती झाली. आणि हा आरक्षणाचा मुद्दा अगदी मी 1975पासून सुरू झालेला, मला वाटतं अण्णासाहेब पाटील त्यांनी ते झालेली गोष्ट. आणि सत्ताधाऱ्यांनी दिलं नाही किंवा विरोधी पक्षाने दिलं नाही असं पण काही विषय नाही. आता देवेंद्र फडणवीस आरक्षण दिलं फडणवीस साहेबांनी, पण ते कोर्टात महाराष्ट्रात टिकलं म्हणजे बॉम्बे कोर्टात टिकलं.
हे आता 10% शिंदे साहेब म्हणतात की दिलंय मी तुम्हाला,
हा नाही, हे आरक्षण 10% जे दिलं SBCतनं ते कोर्टातनं टिकल असं शिंदे सरकारचं म्हणणं आहे. पण तमाम मराठा समाजाचं असं म्हणणं आहे की हे आरक्षण कोर्टातनं टिकलं तरी आम्हाला हे नको आहे, आम्हाला OBCतनं कुणबी समाजाचं जे आहे ते आरक्षण पाहिजे. पण हे जे आरक्षण आहे हे महाराष्ट्राच्या मुंबई कोर्टात टिकवलं फडणवीस साहेबांनी, पण ते दिल्ली कोर्टात किंवा वरच्या सर्वोच्च न्यायालयात टिकं नाही. त्यामुळं पुढाऱ्यांना आरक्षण द्यायचं नाही असा पण भाग नाही वस्तुस्थिती बघितलं तर. आणि विरोधी पक्षातल्या लोकांना द्यायचं आहे, म्हणजे सगळ्याच पुढाऱ्यांना असं वाटतंय मराठा समाज आरक्षण मिळालं पाहिजे.
मग अडतंय कुठं?
अडतंय म्हणजे ह्यात जे नियम आणि अटी घालून दिले त्या OBC जे आरक्षण आहे भुजबळ साहेबांनी जे केलेलं आहे, हां मंडळ मागास मंडळ, त्या नियम अटी अशा आहेत की ते कोर्टाला सुद्धा द्यायची इच्छा आहे आरक्षण, पण ते कायद्याच्या चौकटीत बसं नाही आरक्षण, हा मेन मुद्दा आहे. पण कायदा आपल्याला पारित करून मग ते आरक्षण मिळवावं लागेल. कायदा आहे केंद्र सरकारच्या हातात, ज्याचा महाराष्ट्राच्या पण हातात राहिलेला नाही. त्यामुळं साधारणतः 3 तारखेपर्यंत आम्ही आता मी जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसवर, आम्ही सुद्धा आमच्या वरिष्ठांना नेहमी सांगतो की आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा आहे.
कुठल्या राष्ट्रवादीचं?
राष्ट्रवादी एकच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्रात एकच आहे, फक्त एकच आहे.
कुठली?
कोणते घड्याळ चिन्ह कोणाकडं?
त्यांचं जिल्हा उपाध्यक्ष.
हां, त्याचं.
बरोबर, ठीक आहे. मग तुम्ही आता जिल्ह्याचं उपाध्यक्ष आहे, राजकीय पद आहे तुमच्याकडं, तुमचे सगळे अलायन्स आहे, महायुतीचे निंबाळकरांना उमेदवारी दिली, निंबाळकरांचं काम नाही करणार?
हो. निंबाळकरांनी दिल्लीमध्ये त्या संसदेत टाकलेलं आहे की माझ्याकडे व्हिडिओ पण, मी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, अगदी छातीचा कोट करून मराठा आणि धनगर समाज लढलेला आहे, ह्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हे व्हिडिओ पण आहे माझ्याकडे.
बर, निंबाळकरांचं काम करणार तुम्ही?
नाही, निंबाळकरांचं काम करणार का जरांगे पाटलाचं काम करणार हे 3 तारखेपर्यंत आम्ही ठरवू. जरांगे पाटलांचा निर्णय काय येतोय, आता समजा हे राहुल कदम आमच्या गावातले किंवा अशोक निलटे गावात, ह्यांच्यासारख्या चांगल्या उमेदवाराला जर योग्य उमेदवाराला जर जरांगे पाटलांनी उमेदवारी दिली तर निंबाळकरपेक्षा आम्हाला हे अगदी जवळचे आहेत, ह्यांचा आम्ही प्रचार करणार. तर पक्ष.
इकडं पाठीमागं आणखी त्या ठिकाणी बोलत होते, काहीतरी 10% आरक्षण आता दिलंय म्हणत होते ते सांगत होते.
काय नाही, सगळं डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट आहे. 2014ला भाजप सरकार तेव्हा काय म्हणलं होतं, 16% आरक्षण देतो, दिलं नाही. परत 19मध्ये आल्यावर ना देतो म्हणजे दिलं नाही. आता 10% सगळं डुप्लिकेट आहे. भाजप नुसतं डुप्लिकेट आहे. ह्या पक्षातलं त्या पक्षातलं माणसं आणलेलं आहे, ती स्वतःचं काही सुद्धा नाही त्यांचं.
हे कसं बघता शिवसेना नेमकी आता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेची शिवसेना कुठली शिवसेना आहे?
ते चोर बाजार आहे ते ना, गेलेले पहिले गेलेले ते चोर बाजार आहे ते, त्यांचा काय उपयोग नाही त्यांचा, त्यांचं नाव सुद्धा काढू नका.
कोण दिलं आरक्षण?
हां, जरण पाटला ही आता हाईच.
आरक्षण कोण दिलं? हाईच दिलं. हे सगळी मंडळी आहे. अजून काही लोक माझ्या सोबत आहेत, ती बोलायचं आहे.
जय जिजाऊ.
काय सांग?
आम्ही जरांगे पाटील सांगेल ती काम करणार आहे. आम्हाला जरांगे पाटलानं कुठला जर उमेदवार दिला तर आम्ही त्यांचा 100% आम्ही पदरनं खर्च करून त्यांचा आम्ही प्रचार करणार आहे मनापासून. मग ते आमच्या गावातला असू द्या नाही तर कुठला आता आमच्या राहुल त्यांनी फॉर्म भरणार आहे ते सुद्धा. आता आमची ती तयारी चालू आहे त्यांची सुद्धा. जरांगे पाटील जी माणूस देतील त्यांचा आम्ही मनापासून प्रचार करणार आहे.
पण हे मनोज दादा जरांगे पाटलांचं ठीक आहे, आता हे सगळे राजकारणाच्या ह्याच्यामध्ये कुणामुळे आरक्षण मिळालं नाही वाटतंय तुम्हाला?
हम्म. हम्म. आता समजा आता पक्ष आहेत ह्यात, आता समजा पक्ष एकच आहे ती वर हे बाहेरच्या जनतेला उगाच ती येड्यात काढायचं काम केलं आहे त्यांनी.
भाजपमुळे मिळालं नाही आता. ना ना हाय उघड बोलू की त्याला काय असं.
हां, इकडे तिकडे पळापळी त्यांची ती करते ती आहे. पण आम्ही जरांगे पाटील म्हणाल तसं आम्ही काम करणार आहे, बाकीचं आम्ही काय कोणा डोक्यात घेणार नाही.
तर ही सगळी भूमिका जी आहे ती भूमिका तरुण युवक मित्रांची जी आहे त्या ठिकाणी बसलेल्या त्या ठिकाणी दिसून येते आहे. इथं अजूनही काही ज्येष्ठ मंडळीसुद्धा यांच्या मध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्याशी बोलून आपण त्या ठिकाणी ह्याच्याकडे येणार आहे. नमस्कार.
हा, जय जिजाऊ.
काय सांगचाल हे सगळं परिस्थितीत वातावरण आहे,
आम्हाला मनोज जरांगे पाटील काय सांगतील ते त्याच्यात आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहणार.
त्यांच्या पाठीमागे उभं राहा. इतक्या वर्ष तुम्ही राजकारण महाराष्ट्राचं बघत आलाय, अनेक नेते मंडळी तुम्ही बघितले, आत्ताची राजकारणातली ही सगळी परिस्थिती बघताय, तिघजण इकडं तिघजण इकडं, नेमकं कुठली राष्ट्रवादी कुठली खरी वाटते तुम्हाला? शिवसेना नेमकी कोणाची आहे किंवा असाल का?
कुठलाच पक्ष आम्हाला खरोखर वाटत नाही, सगळेच एका माळच म्हणे आहेत.
बर,
फक्त आम्हाला मनोज जरांगे पाटील तेवढा चांगला वाटतो, दिसतो चांगलं.
तर ही भूमिका जी आहे ती ही भूमिका घेऊन लोक काय जाऊ दे, तुम्हाला काय वाटतंय बोलूया आपण. काय जाऊ दे, नाव सांगा तुमचं. काय रानात शेतात काय आहे आता?
नाही आपलं कळत नाही यातलं.
राजकारण सोडून देऊ आपण, राजकारणाचं बोलायचंच नाही काय. हे गाव तांदळवाडी मला माहित आहे, दुधाच्या उत्पादनात सगळ्यात पुढे असणारं गाव आहे. किती जर्शी आहेत घरी?
दोन चार आहे त्या.
4 जर्शी आहेत का? शेती
शेती 3 एकर आहे.
पोरं काय करते ती?
काय शेण काढते शेणच काढते.
शेण काढते ती. ही पोरांचं सगळं चांगलं व्हायचं असलं किंवा हे
मग आम्ही आपलं जरा पाठी म्हणते का आम्ही काम करणार त्यांचं आपलं तसं काय.
जरांगे पाटील म्हणून ती काम करा बर, कोण आरक्षण दिलं वाटतंय आता?
हां, आता एवढं मला नाही आलं का इकडं एवढं
बरं जाऊ द्या, ते 2000 येतात नाही मोदीचं तुम्हाला?
काय ते येऊन करायचं इकडं मुलकात जातं आणि 2000 येते, त्याचं काय नाही, त्याची किंमत नाही 2000 काय सर, त्या 2000च काय सुभासुभ नाही.
हां बर,
त्यामुळे आपल्या त्याचा फक्त आरक्षण मिळणं गरजेचं आहे.
दुधाचा धंदा कसा चालू आहे?
काय 25-20 रुपये दर आहे त्याला, दर का फिर काय परवडत नाही काय सुद्धा.
परवडतंय का?
पण आपली घरची माणसं आहे ती म्हणून आपलं परवडते, नाही तर असं हजेरीत म्हणलं तरी अंगात शिरणार गाय विकून पैसे द्यावं लागतील, अशी परिस्थिती आहे तर.
मग काय बर, हां,
आणि मग खरीच परिस्थिती, पेंडीचं पोतं केवढ्याला आहे, काय असं परवडत आहे
काय शेतकऱ्याची परिस्थिती कशी बदलायची?
आता काय असं काय त्यात आपलं एवढं हे म्हणजे
गेल्या लोकसभेला मतदान केलं असेल की?
केलं की
कुणाला केलं होतं?
आम्ही मग गेल्या बारी मतदान केलं तर आपलं विजयदादा का लिंबाळकर केलं.
आता ह्या वेळेस
आता बघ जरा की पाटलाचं काय नेंबर येईल त्यांना करणार आम्ही.
काय ही सगळी अजून तरुण युवक मंडळी आहेत सगळ्या. काय सांगताल, ही सगळी परिस्थिती पाहताय, सगळ्या तरुणांची भावना तीव्र आहे, तुम्हाला काय वाटतंय?
आताचं जे राजकारण चालू आहे ही काय आमच्या युवा पिढीच्या बाहेरचंच चालू आहे. म्हणजे ही काय फोडाफोडीचं राजकारण. BJP सारखा पक्ष आज सगळी लोक बाहेरची घेतोया, त्यांच्या पक्षातली आज सगळी नाराज आहे ती. पण आता आम्ही पण ठरवलं आहे की BJP ही शिवसेना ही काय जी पक्ष आहेत त्यांचा काय आता आम्ही संबंध घेणार नाही. आम्ही फक्त मनोजदादा जरांगे पाटलांच्याच मागं राहणार आहे. ती जो कोण उमेदवार देतील त्या उमेदवारालाच आम्ही सगळी साथ देणार आहे. आणि पक्ष बिक्ष आता काय आम्ही ही ध्यानातच ठेवला नाही. कोण असेल ते त्यांचं त्यांचं, आम्ही फक्त आता मनोजदादाचंच काम करणार आहे.
तर ही सगळी मंडळी आहे, काय सांगचाल, ही सगळी परिस्थिती आहे, नेमकं महाराष्ट्राचं राजकारण आहे, आताची परिस्थिती काय?
हे पक्ष फोडायचं हे काम 1978पासून चालू आहे, ते काय नवीन नाही. 1978 साली पवारसाहेबांनी सुरुवात केली. आता उगा ह्याच नावं ठेवण्यात अर्थ नाही.
पुलचा प्रयोग केला.
पुलचा प्रयोग केला म्हणजे त्यावेळेस खंजीर, म्हणजे ते त्यावेळेचा खंजीर, आता काय नाव वेगळे असतेली, ही काय पहिल्यापासूनच फोडायचं जोडायचं सत्तेपाय चालू आहे. हे आरक्षण हे ह्यातला कुठलाच पक्ष देऊ शकत नाही. मनोज दादा काय सांगतील त्याप्रमाणे आम्ही वागणार आहे. आणि ह्याच्या आधी फक्त अण्णासाहेब पाटील जे आमदार होते त्यांनी स्वतः आत्महत्या केली आरक्षणापाय, तेवढा एक आमदार तेवढा फक्त बोलला होता आरक्षणावर, त्यानंतर कुणीही मराठा आरक्षणावर बोललं नाही.
तर ही सगळी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आंतरवाली सराटीला काल बैठक झाल्यानंतर त्याचं लोन गावागावापर्यंत पोहोचलेलं आपण बघतो आहे. आणि त्या ठिकाणी अनेक तरुण युवक जे आहेत, अनेक गावामधील मंडळी जे आहेत त्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक आहेत. आणि खरं तर लोकसभेला येणाऱ्या याचा परिणाम निश्चितपणानं त्या ठिकाणी कसा होतो त्याच्यावरती अनेक मतदारसंघाची गणित अवलंबून असणार आहेत. अनेक तरुण मंडळी त्या ठिकाणी आक्रमक होत आहेत आणि खऱ्या अर्थानं 2024च्या लोकसभेसाठी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून नेमकं काय राजकारण वळण करतं त्याच्यावरती सुद्धा बरीच पुढची गणितं जी आहेत ते अवलंबून असणार आहेत. या मराठा समाजातील किंवा सकल मराठा समाजातील तरुणांच्या भावना होत्या. निश्चितपणानं लोकसभेच्या रणांगणामध्ये या भावनांचा सुद्धा त्या ठिकाणी परिणाम हा जाणवणार आहे.